आपण पाहत आहात ed T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हे आहे परतूर तालुक्यातील अकोली गाव. जेमतेम दीड ते दोन हजार लोकसंख्या, विकास कामे मात्र तेवीस कोटींची. खरं तर तीन कोटी खर्चामध्ये देखील गाव कसं चकाचक होईल, पण तेवीस कोटी खर्च करूनही गावामध्ये सध्या आपण पाहताय ही अशी परिस्थिती आहे.
विशाल देशमुख, अ, आपण सध्या अकोलीमध्ये आहोत. ह्या गावचा भ्रष्टाचार उघड झालाय. भ्रष्टाचार वीस ते चोवीस कोटी रुपयाचा आहे. आता तुम्ही जे आम्ही जिथं उभा आहोत गावकरी, ह्या गावकऱ्यांनी अ, हा हा घोटाळा उघड केलाय. तर जिथं उभा आहोत हा सिमेंट रस्ता वीस लाख रुपयाचा आहे आणि इतकं निकृष्ट दर्जाचे काम आहे, तुम्ही सगळे पाहू शकता. असेच काम आहेत सगळे, विहिरीचे असतील, शेततळ्याचे असतील, अ, घरकुलाचे असतील, मग अ, स्मशानभूमीचे असतील. अख्ख्या गावात सगळे बोगस काम आहेत. अ, शिवरास्त्याचे ब बोगस बिलं उचलण्यात आले. स्वतः मी म्हणजे आमची विहीर ओरिजिनल असून सुद्धा त्याचं मस्टर निघत नाही आहे. बोगस शेततळं आहे, ते त्याचा लाभार्थी मी आहे, पण त्याचे ते शेततळं पूर्ण बोगस आहे. त्याला ना पन्नी आहे ना त्याचं काय पूर्ण काम झालेलं आहे. अशा अख्ख्या गावात एक हजार लोकसंख्या असलेल्या या गावात जवळपास सगळ्यांच्या नावावर पैसे उचलण्यात आलेत आणि शेतकऱ्याला माहीतसुद्धा नाही की त्यांच्या नावावर पैसे उचलण्यात आले. हे सगळे बोगस कामं अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना ह्या एका छोट्याशा गावात झालेले आहेत.
या कामाच्या चौकशीसाठी ग्रामस्थांनी अठरा मार्चला जिल्हा परिषदेसमोर उपोषण केले आणि नेहमीप्रमाणे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करण्याचे आश्वासन देऊन बोळवण केली. त्यानंतर चौकशी समितीही नियुक्त झाली, परंतु अद्यापपर्यंत ही चौकशी समिती गावामध्ये पोहोचलीच नाही. दीड महिना झाला या चौकशी समितीची वाट पाहत गावकरी वेशीवर बसलेले आहेत. शेवटी कंटाळून या तेवीस कोटींच्या निधीमध्ये चौकशी समितीलाही गुंडाळले की काय असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आणि आज पुन्हा हे गावकरी जालना जिल्हा परिषदेमध्ये येऊन चौकशी समितीच्या चौकशीचीच मागणी करू लागले.
मी सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावं याच्यासाठी एक निवेदन दिलं आपलं मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, पण कोणतीही चौकशी झाली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी इथं उपोषणाला बसलो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या लादनाच्या बाहेर. तर त्यानंतर आम्हाला अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक समिती गठीत करून दिली असं एक पत्र देण्यात आलं, परंतु कोणतीही समिती अजून अकोली येथे चौकशीसाठी आलेली नाही. अकोली येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. चोवीस कोटीचे काम जवळपास झालेले आहेत. अकोलीमध्ये पांदन रस्ते झालेत एकदम निष्क्रिय दर्जेचे आणि एक पांदन रस्ता एकीकडून नाव वेगळं, एकीकडून नाव वेगळं, असं एका पांदन रस्त्यावर डबल डबल बिल उचलण्यात आलेलं आहे. आणि पंच्याण्णव पाचचे कामं झालेलेच नाहीयेत. दलित वस्तीचे कामं झाले ते, ते दाखवून बिल उचललं, जनसुविधाचं काम झालं ते दाखवून पंच्याण्णव पाचचं बिल उचललं, अं, धनगर वस्तीचं काम दाखवून त्याच्यावर पंच्याण्णव पाचचं बिल उचललं आणि जे अं, नाला अं, सरळीकरण ते तर कागदावरच झालेलं आहे. लाखो रुपये शासनाचे आमच्या ग्रामपंचायतनी ल- लुटून घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. पंच प- पंधरा वित्त आयोग मधून तर आतापर्यंत कोणतं कामच झालेलं नाही. त्याचे फक्त बिल जोडणे आणि बिल उचलून घेणे. वित्त अं, परत अं, परतूर पंचायत समितीचा शेष भरपूर प्रमाणात अकोलीत टाकून त्याचे पैसे न काम करता उचलून घेतलेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे की याची योग्य ती प्रमाणात चौकशी करण्यात यावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून अहवाल देऊन चौकशी करण्यात यावं. परंतु वारंवार आम्ही जवळपास दोन हजार बावीस पासून तक्रारी करतो. आमच्याकडे पूर्ण रिसूट आहेत, पण कुठलीही चौकशी होत नाही, कोणतंही बंधन लागत नाही. फुलटू बिल उचलणं चालू आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयासमोर जाऊन उपोषण करावं लागेल आणि त्यानंतरही नाही झालं तर आम्हाला आमचं आत्मदहन करण्यात करावं लागेल. याच्याशिवाय काही पर्याय नाही. शासन त्याच्या जागा होत नसेल तर आम्हाला आत्मदहन करावं लागेल. आता ही चौकशी दाबण्यात यावी म्हणून खोटे गुन्हे तर आमच्यावर दाखल करणं चालूच आहे, परंतु आत्ताच चॅनल आहे, चांगलं सदन चॅनल आहे, पण त्यांनी आमच्या गावामध्ये महाराष्ट्र अं, मराठवाडा अं, रत्न पुरस्कार दिला. तीस हजार झाडं अकोलीमध्ये लावले, प्रत्येक घरासमोर चार चार झाडं आहेत असं त्यांनी सांगण्यात आलं. पण वास्तविकता तुम्ही अकोली गावामध्ये या, किती झाडं आहेत किती नाही बघा. जर झाडं असले तर आमच्यावर योग्य ती कारवाई करा. पण कुठल्याही प्रकारचे झाडं नसताना तीस हजार झाडं लावले, जगवले वगैरे असं हे सगळं खोटं सांगून जे म, चौकशी दाबण्यासाठी पुरस्कार घेण्यात आला, तर याच्यावर महिला सरपंच असताना सरपंच तर गेलाच नाही, दुसराच माणूस गेला अं, पुरस्कार घ्यायला सरपंच म्हणून. याची चौकशी करण्यात यावी आमची अशी मागणी आहे.
आता जर चौकशी झाली नाही तर आयुक्तांच्या कार्यालयासमोर बसू असा कडक इशाराच या गावकऱ्यांनी दिला आहे. मी Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.